नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, आज तीस ऑगस्ट शुक्रवार संध्याकाळच्या साडेसहा वाजलेले आहेत. आत्ताच हाती आलेल्या उजनी धरणाच्या अपडेटनुसार आपण उजनी धरणामधील असलेल्या पाण्याच्या पातळीविषयी अधिक माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तत्पूर्वी दर्शको, आपण आज सकाळी दिलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामधून भीमा नदीच्या पात्रात जवळपास चाळीस हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग होत होता. या विसर्गामध्ये सकाळी दहा वाजल्यापासून पाच हजार क्युसेक विसर्गाची घट झालेली असून सकाळी दहा वाजल्यापासून उजनी धरणामधून भीमा नदीच्या पात्रामध्ये पस्तीस हजार क्युसेक एवढा पाण्याचा विसर्ग होतोय. त्याचबरोबर आपल्याला माहितीच आहे, पुणे जिल्हा व आसपासच्या परिसरात पावसाने विश्रांती दिली असून दौंड येथून उजनी धरणामध्ये येणाऱ्या पाण्याच्या विसर्गात ही हळूहळू घट होत आहे. आज सकाळी दिलेल्या अपडेटनुसार दौंड येथून उजनी धरणामध्ये जवळपास तीस हजारपेक्षा जास्त क्युसेक पाण्याची आवक होती. त्या पाण्याच्या आवकमध्ये तब्बल दहा हजार क्युसेकची घट झालेली असून आत्ताच हाती आलेल्या संध्याकाळच्या साडेसहा वाजताच्या अपडेटनुसार दौंड येथून उजनी धरणामध्ये जवळपास वीस हजार पाचशे साठ क्युसेक एवढ्या पाण्याची आवक होते. दर्शको, आत्ताच हाती आलेल्या अपडेटनुसार आज संध्याकाळी साडेसहा वाजता उजनी धरणामध्ये एकूण एकशे एकोणीस पॉईंट पन्नास टी एम सी एवढा पाणीसाठा झालेला असून त्यापैकी पंचावन्न पॉईंट चौऱ्याऐंशी टी एम सी पाणी हे उपयुक्त पाणीसाठा आहे. त्याचबरोबर आत्ताच हाती आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामधील पाण्याची पातळी ही एकशे चार पॉईंट चोवीस टक्के एवढी झालेली. उजनी धरणामधून होत असलेल्या विसर्गाबाबत बोलायचं झाल्यास उजनी धरणामधून सीनामाडा डाव्या कालव्यामध्ये दोनशे दहा क्युसेकचा विसर्ग होतोय, तर दहिगाव उपसा सिंचन योजनेमध्येही ऐंशी क्युसेकचा विसर्ग होतोय. त्याचबरोबर उजनी धरणामधून बोगद्यामध्ये दोनशे क्युसेकच्या विसर्गाने पाणी सोडलेलं जात असून मुख्य कालव्यामध्येही सोळाशे क्युसेकच्या विसर्गानं पाणी सोडलं जात आहे. आपल्याला माहितीच आहे, उजनी धरणामधील सोळाशे क्युसेक एवढा पाण्याचा विसर्गाचा उपयोग हा ऊर्जा निर्मितीसाठी करण्यात येतोय, तर पस्तीस हजार क्युसेक हे पाणी उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये सोडण्यात येत आहे. असा मिळून एकूण छत्तीस हजार सहाशे क्युसेकचं पाणी हे भीमा नदीच्या पात्रात सोडण्यात येत आहे. त्याचबरोबर नीरा नदीच्या खोऱ्यात ही पावसाचं प्रमाण अतिशय कमी झालं असून तिथून येणाऱ्या पाण्याच्या प्रमाणात ही अतिशय घट झालेली आहे. दर्शको, आम्ही उजनी धरणाविषयीच्या महत्त्वाच्या अपडेट्स आपल्यापर्यंत वेळच्या वेळी घेऊन येतच असतो. या अशाच अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळी उजनी धरणाविषयीच्या अपडेट मिळवण्यासाठी तुम्हाला पाहत राहायचं आहे Maharashtra Maza News.